नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पुनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामचाई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत या पुस्तकातील पुढील कथा आज आपण वाचणार आहोत कथेचे नाव आहे रात्र अठ्ठावीसावी साम सदाशिव पाऊस तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात त्या वर्षी पाऊस आधी चांगला पडला परंतु मागून पडेना लावणी झाली होती परंतु पुढे शेतातील चिखल वाळून जाऊ लागला खासरातील पाणी नाहीसे झाले माळावरील गवत सुकून जाऊ लागले लोकांना काळजी वाटू लागली शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता कोठे काळा डाग दिसतो का ते पाहत होता पाऊस हा आधार आहे पावसामुळे जग चालले आहे पाऊस नाही तर काही नाही जीवनाला पाणी जी। पाहिजे पाण्याला शब्दचमुळे जीवन हा आम्ही योजला आहे मला संस्कृत भाषेचा कधी कधी फार मोठेपणा वाटतो पाण्याला पृथ्वीला वगैरे जे शब्द आहेत त्यात केवढे काव्य आहे पृथ्वीला क्षमा हा शब्द ज्याने योजला तो केवढा थोर कवी असेल तसेच पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल पाण्याला किती गोड गोड नावे आम्ही दिली आहेत पाण्याला अमृत पय जीवन अशी सुंदर नावे ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते पाण्याला अमृत नाही म्हणायचे तर कशाला म्हणायचे कोमेजलेल्या फुलांवर थोडे पाणी शिंपा वाळलेल्या झाडाला पाणी घाला सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू देत म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते ती मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणीच होय थोडे पाणी प्या लगेच थकवा दूर होतो हुशारी येते पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटले आहे आई मुलाला दूध देते परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे पाणी नेहमी पाहिजे पाण्याचा रस जन्मल्यापासून मरे पोहतो पाहिजे प्रेम करणाऱ्या आयांप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतात पाण्यात जीवनशक्ती आहे तशी कशात आहे पाण्याचा महिमा कोण वर्णन करील पुन्हा निरुपाधी ज्याला रंग नाही गंध नाही आकार नाही जो रंग द्याल जो गंध द्याल जो आकार द्याल तसे ते पाणी आहे पाणी म्हणजे भगवंताचे रूप आहे त्या वर्षी पाणी पडेना पीक वाढेना अवर्षणाची चिन्हे दिसू लागली अवर्षण जावे व वर्षा व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे गावात शंकराचे देऊळ आहे पाण्यात पिंडीस बुडवायचे सारा गाभरा पाण्याने भरून टाकायचा भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हांडे भरभरून आणीत असतात व ओतीत असतात सात दिवस अहोरात्र अभिषेक करायचा सात दिवसच नाही तर पाऊस पडयेपर्यंत गावात पाळ्या ठरतात रुद्र कोणाकोणास म्हणता येतो याची यादी होत असते व त्यांना वेळ वाटून ते देत तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावित शंकराच्या देवळात गर्दी होती रुद्राचा गंभीर आवाज येत होता रुद्र सुक्त फार गंभीर तेजस्वी व उदात्त आहे कवीच्या त्या ऋषीच्या डोळ्यासमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते बराबर सारे सृष्टी त्याच्या डोळ्यांसमोरून जात आहे असे वाटते सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत तो विश्वास जणू एकरूप झालेला आहे असे वाटते माझ्या वडिलांना रुद्र येत असे त्यांची रात्री बारा नंतर पाळी येत असे आई मला म्हणाली जाणार देवळात तू पाणी आणावयास नाही का लागत जा मला नाही उचलणार ते हांडे केवडाले हंडे, के हंडे व घागरी मी म्हटले अरे आपली लहान कळशी घेऊन जा नाहीतर तांब्या नेलास तरी चालेल विहिरीतून एक एक तांब्या बुडून आणावा व देवावर ओतावा गणपतीच्या विहिरीत उतरायचे सोपे आहे सरळ पायठाणे आहेत जा व तो तांब्या घेऊन जा आई म्हणाली एवढ्याच तांब्या काय घेऊन जायचे तू म्हणशील की झारी नाहीतर पंचपत्रीच घेऊन जा लोक हसतील तेथे मी नाकुशीने म्हटले श्याम कोणी हसणार नाही उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील आपल्या काम करू पाहणे तेही वाईट परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळशासारखे बसणे तेही वाईट हे साऱ्या गावचे काम आहे तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल या कामात तुझा भाग तू तु उचल प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे काम चुकारपणा वाईट गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपाळांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या या साऱ्यांची शक्ती सारखी होती का तू उगीच वाचतोस मात्र असले नुसते वाचून काय करायचे सारे अक्कल शेणात जायची त्या रामाच्या सेतूच्या वेळेची ही गोष्ट नाही का मारुती सुग्रीव अंगद सारे मोठमोठे वानर पर्वत होते परंतु ती लहानशी खार तिला वाटले आपणही रामाचे सेतूस मदत करावी हा सेतू बांधणे पवित्र आहे रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी आहे त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणे योग्य ती लहानशी खारकुंडी वाळूत लोळे व वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिटकत तिच्या केसात अडकत ते सेतूजवळ आणून ती टाकी तेथे जाऊन अंग झाडी व ते कण पडत तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करीत होती तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे कळशीने दमलास तर तांब्या आण त्यानेही दमलास तर फुलपात्र ने जा श्याम किती रे सांगायचे आई मला समजावून सांगत होती शेवटी मी उठलो लहानशी कळशी घेऊन गे देवळात गेलो कितीतरी मुले पाणी नेत होती शंकराला कोंडीत होती पाण्यात बुडवीत होती देवळात मंत्र चालले होते पाणी ओतले जात होते गंभीर देखावा होता माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून पाणी नेत होती मी त्यांच्यात मिसळलो मला प्रथम लाज वाटली एक भटजी मला म्हणाले श्याम आज आलास वाटते तू इंग्रजी शिकतोस ना म्हणून लाज वाटत होती वाटत मी काही बोललो नाही लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होती वेदातील मंत्र नव्हते संस्कृत नव्हते हो त्यांचे मंत्र मराठीत होते साम सदाशिव पाऊस दे शेते भाते पिकू दे पैशाने पायली विकू दे हे त्यांचे मंत्र होते पाऊस पडो शेतभाती पिको स्वस्ताई हो असे देवाजवळ ती मुले मागत होती मला प्रथम लाज वाटत होती संस्कृत रुद्र येत नव्हते व हे बालमंत्रही म्हणायला मला लाज वाटत होती परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली मीही मोठमोठ्याने साम सदाशिव पाऊस दे म्हणू लागलो मीही त्या मुलात मिसळून गेलो त्यांच्याबरोबर नाचू लागलो सामुदायिक कामात आपणही जे करता येईल ते आपण निर्लसपणे केले पाहिजे त्यास लाच कशाची मुंगीने मुंगी, मुंगी प्रमाणे काम करावे व हत्तीने हत्तीप्रमाणे व हत्तीने हत्तीप्रमाणे तर मित्रांनो आजची कथा आवडल्यास कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की सांगा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तर चला भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन सुंदर कथेमध्ये धन्यवाद